Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जन्माला येणारा प्रत्येकजण पहिल्यांदा आई, मा किंवा आता मम्मी म्हणतो, ही आपली संस्कृती आहे. आपल्या महाराष्ट्राला मातृशक्तीची गौरवशाली परंपरा आहे. मात्र अलीकडच्या काळात अनेकांची मुलं, सून, मुली, जावई या परदेशात आहेत. दुर्दैवानं हे लोक आपल्या आई वडिलांना विसरून जातात. परदेशात गेल्यानंतर आई किंवा वडील आपल्यातून निघून गेले तर ते व्हिडिओ कॉलवरून अंत्यविधीचा कार्यक्रम करतात, हे दुर्दैव आहे. त्यामुळे नाईलाजानं आता आम्हाला वृद्धाश्रम काढावं लागतंय, हे खरंच दुर्दैव आहे, असं मत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केलं आहे. यशवंत क्लासेस आणि राष्ट्रभक्ती प्रतिष्ठान यांच्या वतीनं जागतिक मातृदिनानिमित्त आयोजित मातृनाम प्रथम शपथ ग्रहण सोहळा अण्णाभाऊ साठे सभागृहामध्ये संपन्न झाला. यावेळी ते बोलत होते. शरद पवार साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस आरक्षणाचं बिल आणलं. पवार साहेबांनी सांगितलं होतं की हे बिल मंजूर होईपर्यंत सभागृहाचं कामकाज सुरू राहील. मला आठवतं की सभागृह चार वाजेपर्यंत चालवलं आणि महिला आरक्षणाचं बिल शरद पवार साहेबांनी मंजूर करून घेतलं. यावेळी साहेबांनी ठणकावून सांगितलं की आज किती उशीर झाला तरी चालेल, पण आज महाराष्ट्रात महिला आरक्षणाचं बिल मला आणायचं आहे आणि हे बिल साहेब मुख्यमंत्री असताना पास झालं, असं अजित पवार यांनी सांगितलं. रोज आम्ही नाटक करतो. अजित पवार म्हणाले, अभिनेता संकर्षण कऱ्हाडे यांनी सांगितलं की दादा, मी एकच एक नवीन नाटक काढलं, त्याचा पन्नासावा प्रयोग बघायला या. मी त्याला म्हटलं की आता रोज आम्ही नाटक करत असतो, मला काय नाटक दाखवणार, असे म्हणता सभागृहात एकच हशा पिकला. अजितदादांनी विद्यार्थ्यांना दिली मातृनाम प्रथमची शपथ. उपमुख्यमंत्री दा- पदाची सहाव्यांदा शपथ घेतलेल्या अजितदादा पवार यांनी आज सातव्यांदा शपथ घेतली. यावेळी सभागृहातील उपस्थित विद्यार्थी व पालकांनी दादांसमोर मातृनाम प्रथमची शपथ घेतली. आईचं नाव सर्व शासकीय कागदपत्रात लावायचा ऐतिहासिक निर्णय घेतल्याबद्दल समस्त विद्यार्थी व मातांच्या वतीनं महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अभिनंदनाचा ठराव आणि कृतज्ञता सन्मानिका अर्पण सोहळा यावेळी पार पडला.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.